अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं
ऐका, नाहीच मराठा मावळे सरकार आता उंडीच्या आरक्षणासाठी डोळे असं म्हणा.
माझा बांधव काळजी घ्या मित्रा. खाली खाली खाली.
स्टेजवर कुणी यायचं नाही, स्टेजवर कुणी यायचं नाही. सगळ्यांना विनंती आहे, महिला भगिनींना विनंती आहे, आपण स्टेजच्या खाली जायचं.
अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं या या ठिकाणी सर्वांनी शांतता बाळगायची. खऱ्या अर्थानं हे भगवं वादळ या महाराष्ट्रातलं मुंबईवरती घोंगावत आहे आणि ते घोंगवत असताना एक घोषणा द्यायची, हात वरती करून.
जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
पोलीस बांधवांना सहकार्य करायचं आहे, त्यांच्यासोबत कुणी हुज्जत घालू नये. बाहेर या, चला. या ठिकाणचे स्टेजच्या पाठीमागचा दादांचा आदेश आहे, दादांचा आदेश आहे तुम्हाला स्टेजच्या पाठीमागचे चला इकडं, गर्दी करू नका.
लोकांना कशाला उगाच भेटायचं? अरे यार, अरे इकडं वर.
अहो साहेब, आम्हाला जाऊ दे ना, आम्हाला भूक लागली हो. अहो, डबा पण आणला, सांगा यांना.
मुस्लिम बांधवमधून मुंबईतील आझाद मैदानावरती मनोज जरांगे पाटील यांना तुम्ही समर्थनासाठी आलेला आहात, काय एकूणच?
एक संदेश देण्यासाठी आलेलो आहे का तुम्ही मराठा बांधव ह्या आरक्षण लढाईमध्ये एकटे नाहीत. छत्रपती शिवरायांचा वारसा, छत्रपती शिवरायांची वेळेची आठवण घेऊन आम्ही मुस्लिम मावळे म्हणून छत्रपती शिवरायांचा वारसाला धरून आम्ही मराठा समाजासोबत, सकल मराठा समाजासोबत आणि संघर्ष योद्धा मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे साहेबांच्या सोबतीला होतो, राहू आणि उद्याही राहू, हीच ग्वाही देण्यासाठी इथं आलेलो आहोत.
आझाद मैदानात आंदोलनासाठी आला, कुठून आला, काय एकूण सांगा.
नमस्कार सर्वांना, मी doctor Suraj Kadam, intern doctor आहे स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय अंबाजोगाई इथून आणि मी प्रॉपर नांदेडचा आहे. इथं येण्याचं कारण, आमचं वैद्यकीय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला कुठलाही आम्हाला कुठलाही शासकीय सवलतीत कुठलंही ॲडमिशन वगैरे झालं नाही. पूर्णपणे संघर्षातून आतापर्यंत वैद्यकीय शिक्षण पूर्ण झालंय. भविष्यात एम डीला लागत असताना येणाऱ्या प्रत्येक आव्हानाला सामोरं जा जावं लागत आहे आम्हाला आणि एम डीला खूप कमी जागा आहेत. त्यातल्या त्यात मराठा समाजाला, ओपन समाजाला कुठल्याही प्रकारची सवलत किंवा संधी उपलब्ध नाही. जागा भरपूर असताना सुद्धा प्रत्येक वे वैद्यकीय महाविद्यालयात एम डी करणारे खूप कमी मराठा समाजाची मुलं आहेत. त्यात आम्हाला भरपूर अडचणी भविष्यात शिक्षण घेण्यासाठी होते आणि या अशा अडचणीला मध्यनजरमध्ये ठेवून मी समाजाला पाठिंबा देण्यासाठी इथं प्रत्यक्षात उपस्थित राहिलो.
काय तुम्हाला काय वाटतं, आज एक दिवसाची परमिशन फक्त दिली आहे, काय तोडगा निघेल का?
सरकारने सहानुभूतीपूर्वक या निर्णयाचा विचार करून एक दिवसाची मुदत पुढे ढकलून वाढवून द्यावी आणि समाजाच्या तीव्र भावना लक्षात घेऊन इथं एवढ्या पावसातही भरपूर समाज उपस्थित आहे आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून सरकारने वाढवून द्यावी.
मराठा समाजाच्या दबावाला बळी पडून सरकारने जर काही एखादा निर्णय घेतला तर आम्ही सर्व ओबीसी समाज रस्त्यावर येऊन आंदोलन करू असं लक्ष्मण हाके म्हणतायत, ओबीसी समाजातील नेते बोलतायत. त्याच्या संदर्भात तुम्हाला तरुण डॉक्टरांना काय वाटतं?
नाही, त्यांचं जरी म्हणणं असेल तरी आम्ही संविधानिक पद्धतीने आंदोलन करत आहोत आणि सरकारी नियमानुसार जे दबावाला बळी न पडता नियमानुसार आरक्षणाची अपेक्षा मराठा समाज आणि आम्ही डॉक्टर लोक करत आहोत. सरकारने ह्या गोष्टीचा दबावाच्या माध्यमातून न विचार करता सहानुभूतीपूर्वक नियमाने विचार करून आरक्षणावर तोडगा काढावा ही विनंती.
तुम्ही शिक तुम्ही शिकलेला आहात, डॉक्टर आहात. अनेकांचं असं मत आहे की मराठा समाजाला बऱ्यापैकी शेती आहे, तर मग बऱ्यापैकी शेती आहे महाराष्ट्रामध्ये, बऱ्यापैकी त्याची ताकद आहे, राजकीय ताकद आहे. अशा परिस्थितीत मराठा समाजाला आरक्षणाची फार गरज आहे असं अनेक
आणि पहिल्यापासून मराठा समाजाला जरी शेती वगैरे होती तरी आता पिढ्यानंतर काळ बदलला आहे आणि त्या शेतीचे भरपूर वाटण होऊन आता खूप कमी प्रमाणात शेती उरलेली आहे. शेती नावालाच आहे, आता शेती बिलकुल नाही. मराठा समाजाला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्यानंतर ते आरक्षणाचा विचार व्हावा, पण आता तरी आम्हाला ओबीसी प्रवर्गातून पन्नास टक्क्याच्या आत शासनाच्या नियमानुसार आरक्षण हवे.